समस्या निवारण केंद्र जे स्त्रीमुक्ती संघटनेने हिंसा पीडित महिलांसाठी सुरू केलं आणि जवळजवळ ह्या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये 40,000हून अधिक महिलांना हिंसामुक्त करण्यासाठी मदत केलेली आहे. तर त्या संदर्भातल्या आमच्या एक खंद्या कार्यकर्त्या राजम मुखर्जी मॅडम आज इथे उपस्थित आहेत. राजम मुखर्जी मॅडम ह्या आज 98 वर्षाच्या आहेत. त्यांनी त्यांच्या 58व्या वर्षी जेव्हा सेवानिवृत्ती त्यांच्या नोकरीतून घेतली आणि त्यावेळेस त्यांना असं वाटत होतं की महिलांसाठी किंवा गरजूंसाठी आपण काहीतरी करायला हवं आणि त्यांची मुलगी संपूर्णा तिच्या ओळखीतून स्त्रीमुक्ती संघटनेला राजम मुखर्जी मॅडम जोडल्या गेल्या आणि त्याने तब्बल जवळजवळ 30 वर्षापेक्षा जास्त वर्ष जे आमचं आता समुपदेशन केंद्र आहे तर समुपदेशन केंद्रासाठी काम केलेलं आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी तयार करणं, मार्गदर्शन करणं हे सगळं केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अनेक वेळा स्त्रीमुक्ती संघटनेला पण अनेक प्रकारची मदत पण केलेली आहे. अशा राजम मॅडम आज 98 वर्षाच्या आहेत. त्या वय वाढत्या वयामुळे सेंटरला येऊ शकत नाहीत, पण घरबसल्यासुद्धा समुपदेशन केंद्राचा आढावा घेत असतात, विचारपूस करत असतात, नीटपणे महिलांना मदत मिळते की नाही ह्याची खात्री करत असतात. आणि मग त्यांनी मला जेव्हा हे 50 वर्षाचं सेलिब्रेशन आहे हे त्यांना कळलं तेव्हा मला आणि ज्योती म्हापसेकरांना बोलावून घेऊन त्यांनी एक आम्हाला प्रस्ताव दिला की ह्या ज्या महिला येतात त्यांना अडचणीच्या काळात मदत करण्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की जेव्हा महिलांवर हिंसा होते तेव्हा ती सर्व बाजूनी असहाय्य असते आणि संघटना त्या महिलांना सर्व बाजूनी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करतच असते. पण मॅडमनी इतके वर्षे समस्या निवारण केंद्रात काम केल्यामुळे त्यांच्या अनुभवामुळे मॅडमनी हा प्रस्ताव दिला की आपण एक निधी जमा करूया आणि ज्याद्वारे तात्काळ मदत, मग ती शिक्षणासाठी असेल, त्यांना उपाशीपोटी त्या महिलेला घरातून बाहेर काढलं असेल तर तिच्या जेवणासाठी असेल किंवा तिच्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल, तिला स्वतःला काही शिकून स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर अशा सर्वांसाठी एक निधी जमा करूया. आणि इकडे सगळेजण आहेत पूर्वीचे कार्यकर्ते, त्यांना माहिती आहे परिवार निधीतून अशा प्रकारची आम्ही मदत करायचो. तर मॅडमनी हे प्रस्ताव दिलेला आहे की परिवार निधी हा आपण एक असा फंड जमा करायचा ज्याद्वारे तात्काळ महिलांना अर्जंटच्या वेळेला मदत देता येईल. आणि त्यामुळे मॅडमनी स्वतःच पहल घेतलेला आहे, म्हणजे पुढाकार घेतलेला आहे आणि आज त्यांनी 2 लाखाचा धनादेश देऊन परिवार निधीची सुरुवात केलेली आहे. आणि अशा ह्या आमच्या राजम मॅडम आमच्यासोबत आहेत, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे आणि मी त्यांना चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य मिळो अशी प्रार्थना करते. आणि राजम मॅडम तुमचं खूप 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 धन्यवाद देते. आणि राजम मॅडमचा सत्कार शारदासाठी करत आहेत. शाल देऊन राजम मॅडमचा सत्कार केला जात आहे. लाईट लावा ना जरा. राजम मॅडमचा सत्कार होतोय.
धन्यवाद.